भारताला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष झाली. ब्रिटिशांनी 150 वर्ष राज्य केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. पण स्वातंत्र्यपूर्व काळातील शेवटच्या टप्प्यात काय झालं आणि देशाला स्वातंत्र्य देण्यासाठी 15 ऑगस्ट या तारखेपर्यंत आपण कसे आलो, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भारत आपला देश आहे, तर भारत स्वतंत्र कसा झाला हे प्रत्येक व्यक्तीला माहीत असणे खूप गरजेचं आहे, कारण आपण भारत देशात राहतो. त्यामुळे आपण आपल्या भारत देशासाठी तुमच्या आयुष्यातले 5 ते 10 मिनिटे व्हिडिओ पाहण्यासाठी दिले पाहिजेत, कारण भारत आपला देश आहे. भारत आपला कसा स्वतंत्र झाला हे आपल्याला या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात समजणार आहे. 1945 साली दुसरं महायुद्ध संपलं आणि भारताच्या स्वातंत्र्य चळवळीला एक नवीन स्वरूप प्राप्त झालं. 1942च्या लढ्याने आणि सुभाषचंद्र बोस यांच्या नेतृत्वातील इंडियन नॅशनल आर्मीने भारतीयांची ताकद दाखवून दिली होती. त्यातच ब्रिटिशांनी जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल यांची तुरुंगातून मुक्तता करत भारतीय स्वातंत्र्य चळवळीत चैतन्य निर्माण केले. 1945च्या सुमारास भारतीयांमध्ये एक नवा उत्साह जागरूक झाला. त्यातच Indian National Army General Shahnawaz, Gurdial Singh, Prem Sehgal अधिकाऱ्यांवर ब्रिटिशांनी दिल्लीचा लाल किल्ल्याचा खटला भरला. हे अधिकारी आधी ब्रिटिश सैन्यातील भारतीय अधिकारी होते, मात्र त्यांनी ब्रिटिशांबरोबर फितुरी केली असा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आला. त्यामुळे देशभरात संतापाची लाट आली. दुसऱ्या बाजूला दुसरं महायुद्ध संपल्यानंतर जागतिक पातळीवर मोठे बदल झाले होते. अमेरिका आणि रशिया जगातले शक्तिशाली देश म्हणून उदयास आले. या दोन्ही देशांनीही भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीला पाठिंबा दिला. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रिटिशांच्या त्यांच्या प्रशासनातील भारतीय लोकांवर विश्वास उरला नव्हता. भारतीय लोक आता काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. संपूर्ण देशात हरताळ, संप, आंदोलनाचे पीक आलं होतं. भारतीय सैन्यात या बंडखोरीचा शिरकाव झाला होता. सैन्याच्या तिन्ही दलात असलेल्या असंतोषाला 20 जानेवारी 1946ला कराचीत तोंड फुटलं. ते लोण, मुंबई, लाहोर, दिल्ली या ठिकाणी पोचलं.
18 फेब्रुवारी 1946ला तलवार या युद्धनौकेवर स्वातंत्र्ययुद्धाचे निशाण लावले गेले. 19 फेब्रुवारीला शस्त्र घेऊन भारतीय सैन्य बाहेर पडले. सैनिकांनी ब्रिटिशांचा युनियन जॅक हा झेंडा खाली खेचला. या संपूर्ण चळवळीचा परिपाक असा झाला की ब्रिटिशांनी मार्च 1946मध्ये कॅबिनेट मिशन भारतात पाठवलं आणि भारतात सत्तांतरांच्या हालचाली सुरू झाल्या. प्रादेशिक आणि एकता अबाधित राहील अशा प्रकारची योजना त्यांनी मांडली. शेवटी सप्टेंबर 1946मध्ये अंतरिम कॅबिनेटची स्थापना नेहरूंच्या नेतृत्वाखाली झाली. मुस्लिम लीग आधी या कॅबिनेटमध्ये सहभागी झाली नव्हती, पण काही उत्साहाने मुस्लिम लीग त्यात सहभागी झाली. शेवटी 20 फेब्रुवारी 1947ला तत्कालीन ब्रिटिश पंतप्रधान रिचर्ड अँटली यांनी घोषणा केली की ब्रिटिश 30 जून 1948मध्ये भारत सोडून जातील. विशिष्ट तारखेची घोषणा केल्यामुळे काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यातला वाद मिटेल, ही एक ब्रिटिश सरकारची भूमिका होती. नंतर लॉर्ड लुईस माउंटबॅटन हे ब्रिटिश सरकारमधील अशा अतिशय महत्त्वाचे अधिकारी होते. दोन्ही जागतिक महायुद्धात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. भारताला स्वातंत्र्य मिळणार हे स्पष्ट झाल्यानंतर ब्रिटिश सरकारने भारतीय नेत्याशी चर्चा करून माउंटबॅटन यांना पुढच्या वाटाघाटीसाठी भारतात पाठवलं. ते भारतातील शेवटचे व्हाईसरॉय ठरले. हे तेव्हापर्यंत स्पष्ट झालं होतं, हिंदू मुस्लिम संघर्ष आणखी तीव्र होऊन रक्तपात होण्यापेक्षा फाळणीला राष्ट्रीय नेत्यांनी मान्यता दिली होती. माउंटबॅटन भारतात अतिशय आव्हानात्मक परिस्थितीत आले. ब्रिटिश भारत सोडतील, पण त्यांच्यासाठी एक विशिष्ट तारीख असावी असा आग्रह माउंटबॅटन यांनीच पंतप्रधान ॲटली यांच्याकडे धरला. कारण विशिष्ट तारीख ठरली नाही तर परिस्थिती बदलणार नाही असा युक्तिवाद त्यांनी केला. मात्र एक विशिष्ट तारीख असावी असा आग्रह लॉर्ड वेवेल यांनी बिपन जंत्रा यांच्या या पुस्तकात केला आहे.
माउंटबॅटन भारतात आल्यावर त्यांनी परिस्थितीचा अंदाज घेतला. आधीच्या व्हाईसरॉयपेक्षा त्यांना निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य अधिक होते. तरीही ते पदोपदी ब्रिटिशांना सल्ला घेत असत. भारतात जास्तीत जास्त एकी राहावी यासाठी ऑक्टोबर 1947पर्यंत निकराचे प्रयत्न करत राहावे असा आदेश त्यांना देण्यात आला होता. मात्र त्या संदर्भात ते फारच काही करू शकणार नाही असं त्यांच्या लक्षात आलं होतं. मोहम्मद अली जिना पाकिस्तानच्या मागणीवर अडून बसले होते. ते कोणत्याही स्थितीत ऐकायला तयार नव्हते असं चित्र त्यांनी तयार केलं होतं. ज्येष्ठ पत्रकार कुलदीप नय्यर त्यांच्या आत्मचरित्रात माउंटबॅटन यांच्या मनस्थितीबद्दल लिहितात. माउंटबॅटन यांच्यासाठी ही वाटचाल सुरुवातीपासूनच सोपी नव्हती. काँग्रेसच्या नेत्यांना मुस्लिम लीगबरोबर कोणत्याही प्रकारच्या वाटाघाटी करायच्या नव्हत्या. शक्य झाल्यास एकसंध भारत किंवा मग फाळणी हे सूत्र माउंटबॅटन यांच्या डोक्यात पक्कं होतं. या सर्व घडामोडीमुळे भारताला आणखी लवकर स्वातंत्र्य मिळणार हे स्पष्ट झालं होतं. 3 जून 1947ला माउंटबॅटन यांनी स्वतःची एक योजना आणली. त्याला माउंटबॅटन योजना म्हणतात. त्यात फाळणीचा उल्लेख होताच, त्याचबरोबर संस्थानांना कुठे जायचं याचं स्वातंत्र्य होतं. तसेच दोन्ही देशांची सीमा ठरवण्यासाठी एका आयोगाची स्थापना करण्यात येईल अशी तरतुदी या योजनेत होत्या. पाकिस्तानची घटना लिहिण्यासाठी एक वेगळी समिती असेल या अन्य तरतुदी त्यात होत्या. ब्रिटिश संसदेने या योजनेला मान्यता दिली आणि भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य होणार हे स्पष्ट झालं. खरं तर 15 ऑगस्टच का या प्रश्नाच्या उत्तरादाखल फ्रीडम ॲट मिडनाईट या पुस्तकात माउंटबॅटन यांच्या विधानाचा उल्लेख आहे. ते म्हणतात, ही तारीख एकदम निवडण्यात आली. खरं तर एका प्रश्नाच्या उत्तरादाखल मी ती विशिष्ट तारीख जाहीर केली होती. मी या संपूर्ण घटनाक्रमाचा सूत्रधार होतो. जेव्हा मला सांगण्यात आले की आपल्याला एखादी तारीख ठरवायची असते, तेव्हा मला कळलं की ती लवकर असायला हवी. मी तोपर्यंत फारसा विचार केला नव्हता, कारण ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यातली तारीख ठरवायची होती हे पक्कं होतं. मग माझ्या मनात 15 ऑगस्ट ही तारीख आली, कारण जपानने दुसऱ्या महायुद्धामध्ये शरणागती पत्करली होती. 30 जून 1948 ही तारीख ठरली असताना भारताला यामागील काही ज्येष्ठ इतिहासकार बिमन चंद्रा त्यांच्या इंडिया स्ट्रगल ऑफ independent या पुस्तकात उल्लेख करतात. त्यांच्या मते भारतातील धार्मिक तेढ हाताळणं ब्रिटिशांना दिवसेंदिवस कठीण झालं होतं. त्यामुळे लवकर स्वातंत्र्य दिलं तर ब्रिटिशांची सुटका होईल. काही ब्रिटिश अधिकारी तर इंग्लंडला जाण्यासाठी डोळे लावूनच बसले होते. भारताच्या बाजूनेही ब्रिटिशांवर दबाव होता. तुम्ही स्वतःही नीट राज्य करत नाही आणि आम्हालाही करू देत नाही, अशी टीका वल्लभभाई पटेल यांनी माउंटबॅटन यांच्यावर केली होती. भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी एकसंघ भारत अस्तित्वात आला नाही. एकसंघ भारत असावा अशी आमची मनापासून इच्छा होती, असं ब्रिटिश पंतप्रधान रिचर्ड ॲटली यांनी केली होती. भारताला स्वातंत्र्य मिळालं तरी एकसंघ भारत अस्तित्वात आला नाहीच. एकसंघ भारत असावा अशी आमची इच्छा होती, असं वक्तव्य तत्कालीन ब्रिटिश पंतप्रधान रिचर्ड ॲटली यांनी केलं होतं. शेवटी ब्रिटिश सरकारने 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र होणार हे स्पष्ट केले.